कसा बांधतात, गड कुठं बांधला तो आपण बघितलाय, ठीक आहे. तर गडावरती येणाऱ्या वाटा पण तेवढ्याच महत्वाच्या आहेत. ओके, गडावरती येणाऱ्या महत्वाच्या वाटा कशा असतात? महादरवाजा, ओके, ते सगळ्यांनी माहीत आहे, किंवा दिंडीचा दरवाजा आहे. पण गडाच्या तिथपर्यंत पोहोचण्यासाठी पण काय वाटा असतात? एक सोंडची वाट, सोंडची वाट म्हणजे गडाची एक रेष गेलेली असे माहिती आहे घसारीनं, आपण बघतोय छोटी तिकडे असलेलं वरपर्यंत जाते, त्याला म्हणायची सोंड. दोन सोंडांच्या मध्ये येणारी नाळ, आलं लक्षात, पाटासारखी दिसते ती. तर सोंडवली वाट, नाळाची वाट, ढोर वाट, पाय वाट, मेठांची वाट, अशा सगळ्या गोष्टी जवळपास 6 प्रकारच्या वाटा येतात. म्हणजे जनावरांची पण एक वेगळी वाट असते जंगलातनं चालताना. आपण ही जंगलाची वाट पॅच बघतोय, ही झाली पायवाट.
हो.
आता वरती गेल्यानंतर लक्षात येते की डोंगर चढत चढत येते ती सोंडची वाट, सोंडवली वाट, ठीक आहे. आणि दोन्ही सोंडांच्या मधनं बोरपा हॉटेलवरून येते ती चाचीतनं खिंडीतनं येणारी ती नाळाची वाट. ओके, तर ढोरांची वाट ही वेगळी असते, ढोर म्हणजे जनावरं, आणि आपली माणसांची केलेली पायवाट. म्हणजे सोंडची वाट, नाळाची वाट, पायवाट, ढोर वाट, मेटांची वाट. मेटांची म्हणजे काय, आता समजा आता तिथं एक छोटासा पॅच दाखवलाय, वरती गड आहे, ओके, गडाच्या घेऱ्याला तटबंदीला प्रोटेक्शन संरक्षण पण असतंय. ओके, मग तिथून एखादा चोर दरवाजा असतोय, किंवा चोर दरवाजा म्हणण्यापेक्षा चोरून जाणारी पण एक वाट असते.
दुसरी वाट.
हा, गडांच्या वरती मावळ्यांचं संरक्षण पण आहे, पण चालत येताना आता इथं काय दिसतंय महत्वाचं काय वस्तू, पण जंगलातनं वर जाताना सुद्धा इथनं एक वाट आहे, कोणाला तर माहीत असते. तर इथं सुद्धा संरक्षक म्हणून 4 माणसं ठेवलेले असतात, मावळं. आलं लक्षात? दरवाजावरती पण आहेत, तटबंदी पण आहेत, बुरुजावरती पण आहेत. चोर वाटायला पण खाली गडाच्या खालच्या घेऱ्यामध्ये सुद्धा ठिकठिकाणी जागोजागी मावळ्यांची तुकडी बसवली जायची, त्याला मेटांची वाट म्हणायची. म्हणजे कोण येते जंगलातनं दडून येते, चोरून येते, त्यांच्यावरती लक्ष ठेवायला मेटाची वाट म्हणायची. पन्हाळगडाला ही मेटांच्या वाटाचं विशेष आवरण होतं. म्हणजे पन्हाळगड जर बघायला गेलं तर गडाला सगळ्या जंगलानं वेढा टाकलाय, व्यापलंय. तर ह्या जंगलात मेटांच्या वाटा होत्या आणि पन्हाळगडावरती मेटांच्या वाटाचं प्रोटेक्शन सगळ्यात महत्त्वाचं होतं. अशा ह्या गडाच्या वाटा आहेत. चला पुढे बघूया.